त्याचबरोबर विधानसभेला सुद्धा तुम्ही सत्तूभाऊ यांच्याबरोबर त्या ठिकाणी ठामपणे उभा राहिलात आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही काम केलं. तर त्यावेळी आम्ही ऐकलं होतं की बाबांनो सदाभाऊ आहेत तर सागरभाऊंचा देखील कुठेतरी या मतदारसंघावरती दावा होता, अशा त्यावेळी चर्चा होत्या. मग ह्यात यामध्ये कितपत तथ्य होतं नेमकं? का सम्राट महाडिक आणि सत्यजित भाऊ देशमुख यांच्या तुम्ही म्हणजे तो समोर पडदा आला, त्यांच्या पडद्याआड तुम्ही गेलात का?
<laughs> नाही नाही, एकदम स्पष्ट सांगतो. काय झालं की भाऊ विधानसभेला आमदार झाले जून मध्ये आणि त्याच्या आधी लोकसभेला फडणवीस साहेबांनी भाऊंना सांगितलं की आम्ही इच्छुक होतो ना लोकसभेला की सदाभाऊ आपल्याला तिथं धैर्यशील दादांनाच तिकीट द्यायचे आणि तुम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, तुमचं काय भविष्य आहे ते मी बघतो. विषय संपला आणि आम्ही ठरवलं भाऊ आपण आता ताकदीनं उतरायचं. मग मी ते ठरवलं, तुम्ही ज्या क्षेत्रात राहता ना त्या क्षेत्रात जबरदस्त काम करा, त्यावेळी विचार करू नका पुढचा किती नाराज होईल. तुम्ही ज्या पार्टीवर आहे त्या पार्टीवर लॉयल लॉयल राहायचं, कारण शेवटी तुम्ही काम करत असताना तुमचं नाव कधी होणार, तुम्ही प्रचंड करणार.
बरोबर
त्यावेळी तुम्ही जर एखाद्याचा विचार केला पुढचा नाराज होईल काय, पुढचा दुखावेल काय, जसं की आता लोकसभेला काही जण म्हटले असले एवढी काय पळतात, ह्यांना काय असं घबाड मिळलंय का किंवा काय झालंय का, ह्यांना लगेच पुळका कसा काय धैर्यशील मान्यांचा आला, एवढी मैदानात पुढे नाचते तीच काय हीच काय करतात, तशी म्हणणारे ते तिथंच राहतात, त्याच खोलीत, त्याच घरात, फक्त त्याच विश्वात.
बरोबर बरोबर
मला माझं व्यासपीठ तयार करायचं आणि व्यासपीठ ही निवडणुकीची एक संधी असते. निवडणूक हे व्यासपीठ देतं आणि ते जर तुम्ही गमावलात तर तुम्ही राजकारणात आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
कोणी राजकीय पोरगा असू दे, ते जे गट्स त्याला दाखवायचे असेल तर ती वेळ असते निवडणूक. आणि त्यावेळी जर तुम्ही रुसून फुगून घरात बसला आणि माझे हट्ट पूर्वान हट्ट इकडे गेले तोपर्यंत तिसरा येऊन ताट जेवणाचा हलून जाणार. तुम्ही त्या ताटाकडे लांबून बघा, तुम्हाला लोक म्हणणार अहो या की बसा की जेवा की, नको चांगलंच नाही बघतोच ना आवडलंच नाही हे नाही, तिसरा येऊन खाऊन जाणार, विषय संपला.
हम्म हम्म
हे राजकारणातलं. त्यामुळं माझं वय आज पस्तीशीच्या घरात पोचलं, मला कुठेतरी माझं ओपनिंग करायचं होतं राजकारणाचं, म्हणून मी ठरवलेलं की ज्यावेळी तिकीट जाहीर झाली त्यावेळी धैर्यशील दादांना मी फोन केला, बोललो दादा मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. मी ह्याचा विचार नाही केला की आमच्या मागे किती येतील. आम्ही मैदानात उतरलो, लोक जुळत गेली, लोक ऑटोमॅटिकली जुळतात.
बरोबर
लोकांना एक गट प्रवाह कधी आयुष्यात नको असतो, पण दुसऱ्या गट प्रवाहाचं जर कोण नेतृत्वच करणार नसलं तर माणसं जाणार कोणाकडे?
हम्म
नेतृत्व कोण पण करू दे, लोक त्याच्या मागणं जातात. ती संधी आम्हाला लोकसभेत गावली, आम्ही नेतृत्व केलं.
बरोबर
विधानसभेत तशीच तुम्ही म्हणताय तशी सेम विधानसभेत आम्ही कोणाचा विचार नाही केला. विधानसभेत आम्ही एकच विचार केला की आपल्याला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सत्यजित देशमुख असतील, तिकडे आदरणीय निशिकांत दादा असतील, ह्या दोघांसाठी मला प्रचंड काम करायचंय. अं, राष्ट्रवादीतली काय मंडळी खूप माझे जवळचे मित्र आहेत, आमच्या स्वप्नीलचे इस्लामपुरातले मोसीनचे मित्र आहेत, ते म्हटले अरे दादांचं राहिलं पण सागरच एवढं कडक बोलतोय, काय भाषण काय असं असतंय का राहून, काय धुळा केलाय त्यानं, चालतंय का असं एवढं कडक.
हा
मग मला मोसीन संध्याकाळी जेवताना मी मोसीनला ती म्हणलो आता जे आपण स्वीकारलंय, काय स्वीकारलंय, राजकारणातनं समाजकारण करायचं, तर त्यात मागं सरून काय उपयोग, मग स्वीकारलेलं न बरं, स्वीकारायचं तर पर्याय नाही.
बरोबर.
विधानसभेच्या टायमाला शिराळा विधानसभा मतदारसंघासाठी आदरणीय सदाभाऊंनी तुमचं नाव पुढं केलं होतं किंवा वरिष्ठ शिष्टमंडळामध्ये त्या ठिकाणी सागर खोत हा एक चांगला आहे आणि त्याच्या संदर्भात विचार करावा असं एक सदाभाऊंनी मांडलं होतं असे आम्ही ऐकलंय, त्यामध्ये कितपत तथ्य आहे?
हा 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 बघा, एकदम खरं सांगतो, भाऊंनी लोकसभेची इच्छा व्यक्त केली, हीच इच्छा, आम्ही कुठली इच्छा व्यक्त केली नाही आणि केली तर एकदम स्पष्ट बोलणार आम्ही आहे.
हम्म. हम्म.
आम्ही कुठलीही विधानसभा ह्यावेळी मी मागितली नाही ना वाळवा ना. आता उलट शिराळचा विषय आला तुमच्या डोक्यात, पण खरं सांगतो मला वाळव्यासाठी विचारलं गेलेलं, कुणी विचारलं हे सांगत नाही, पण मला विचारलं गेलं, भाऊंना विचारलं की तुमचा मुलगा पण सक्रिय आहे, अग्रेसिव्ह असतो, चांगला वक्ता आहे आणि आपण त्याला वाळव्यातनं उभा करूया का?
बर. हम्म, हम्म.
कदाचित त्यामुळे आज पडळकर म्हणत असावेत.
अच्छा.
मला त्यावेळी मी भाऊंना सरळ सांगितलं नाही, आता माझ्यापेक्षा सक्षम मला दादा वाटताय, निशिकांत दादा.
हम्म.
मी स्पष्ट आणि क्लिअर बोलणारा व्यक्ती आहे विशालजी. माझ्यापेक्षा म्हणतो दादा भाऊ स्पष्ट वाटतात मला आणि आपण सगळ्यांनी ताकदीनं दादांचा प्रचार करायचा, निशिकांत दादांचा एक टक्का मागं फिरायचं नाही, असं आम्ही त्यावेळी ठरवलं.